नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. कल्याणी देशपांडेचे गांजा विक्रीचे रॅकेट उद्ध्वस्त, अकरा किलो गांजा जप्त. हाय प्रोफेशनल वेश्या व्यवसाय प्रकरणी शिक्षा भोगून आलेल्या कल्याणी देशपांडे यांनी सुरू केलेल्या गांजा विक्रीचे रॅकेट पिंपरी चिंचवड पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाला उद्ध्वस्त करण्यात यश आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी देशपांडे हिचा पती, चुलत जावई आणि पुतणीला अटक केली असून त्यांच्याकडून वीस किलो सातशे छत्तीस ग्रॅम गांजासह एकूण अकरा लाख सत्तावीस हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. बावधन येथील पाषाणसूस रोडवरील देशपांडे हिच्या कल्याणी कलेक्शन या दुकानात ही आणि राहत्या घरामध्ये शनिवारी चोवीस मे रोजी सायंकाळी ही कारवाई करण्यात आली असून कल्याणी देशपांडे हिचा पती उमेश सूर्यकांत देशपांडे वय वर्ष छप्पन, राहणार पाषाणसूस रोड, पुणे, चुलत जावई अभिषेक विकास रानवडे वय वर्ष बत्तीस, राहणार शनिवारपेठ, पुणे आणि बावीस वर्षीय चुलत पुतणीला पोलिसांनी अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शहरातील अंमली पदार्थाच्या अवैध विक्रीवर आळा घालण्यासाठी तसेच अंमली पदार्थाचे समूळ उच्चाटन करण्याच्या सूचना पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी दिल्या आहेत. त्यानुसार अंमली पदार्थ पथकातील अधिकारी सातत्याने शहरातील अंमली पदार्थ विक्रीवर लक्ष ठेवून असतात. त्यासाठी पोलिसांनी वेगवेगळी पथकेही तयार केली आहेत. अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम गायकवाड आणि त्यांचे पथक शनिवारी बावधन येथील पाषाणसूस रस्त्यावर गस्त घालत होते. त्यावेळी त्यांना गांजा विक्रीबाबत गोपनीय माहिती मिळाली. या रस्त्यावरील कल्याणी उर्फ जयश्री देशपांडे हिच्या कल्याणी कलेक्शन नावाच्या दुकानामध्ये आणि राहत्या घरामध्ये गांजा विक्री सुरू असल्याची खात्रीशीर माहिती त्यांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी छापा टाकला असता कल्याणी देशपांडे हिचा पती, चुलत जावई आणि पुतणी या वीस किलो गांजासह मिळून आली. पोलिसांनी तिन्ही संशयितांना अटक केली असून त्यांच्याकडून वीस किलो सातशे छत्तीस ग्रॅम गांजा, तीन मोबाईल व सातशे रुपये असा एकूण अकरा लाख सत्तावीस हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.